श्री स्वामी समर्थ सारामृत हा ग्रंथ श्री स्वामी समर्थांच्या दिव्य लीलांचे वर्णन करतो. पाचव्या अध्यायामध्ये प्रामुख्याने स्वामींच्या अगाध महिमा आणि भक्तांवरील कृपेचे वर्णन येते. येथे अध्याय पाचव्याचा थोडक्यात सारांश आणि भावार्थ दिला आहे. अध्याय पाचवा, सारांश. या अध्यायाची सुरुवात स्वामींच्या विलोभनीय रूपाच्या वर्णनाने होते. स्वामींचे भक्त ठिकठिकाणाहून अक्कलकोटला दर्शनासाठी कसे येत असत, याचे सुंदर चित्रण यात आहे. प्रमुख घटना आणि शिकवण. अक्कलकोटचे वास्तव्य. स्वामी अक्कलकोटमध्ये स्थिरावल्यानंतर तिथे भक्तांचा राबता वाढला. या अध्यायात स्वामींच्या रोजच्या दिनचर्याचे आणि त्यांच्या साध्या पण प्रभावी वागण्याचे वर्णन आहे. अहंकाराचा नाश. स्वामींकडे अनेक विद्वान आणि पंडित येत असत, ज्यांना आपल्या ज्ञानाचा गर्व असे. त्यांचा अहंकार स्वामी आपल्या शब्दांनी किंवा चमत्कारांनी कसा दूर करत, याचे वर्णन यात येते. चोळप्पाची भक्ती. स्वामींचे परमभक्त चोळप्पा यांच्यावर स्वामींची कशी विशेष कृपा होती, हे या अध्यायात पाहायला मिळते. चोळप्पांच्या घरी स्वामींचे वास्तव्य आणि तिथल्या लीला भक्तांना भावूक करणाऱ्या आहेत. संकट निवारण. अनेक व्याधीग्रस्त आणि दुःखी लोक स्वामींकडे येत. स्वामी केवळ एका दृष्टिक्षेपाने किंवा साध्या शब्दांनी त्यांचे क्लेश कसे दूर करत, याचे दाखले यात दिले आहेत. अध्यायाचे फलश्रुती, महत्त्व. पाचव्या अध्यायाचे वाचन केल्याने खालील लाभ होतात असे मानले जाते. 1. मन शांती. कौटुंबिक कलह दूर होऊन मानसिक शांतता लाभते. 2. अहंकार दूर होतो. माणसातील मीपणा नष्ट होऊन नम्रता येते. 3. भक्तिवृद्धी. स्वामींच्या चरणी श्रद्धा अधिक दृढ होते. अक्कलकोट निवासी पूर्ण परब्रह्म अवतार, भक्तांलागी धावसी तुची एक आधार.